नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण पाहतो सारंग आणि बबलू अप्पूला घेऊन गावात आलेले असतात. ते चाललेलेच असतात की त्यामध्ये एक गावकरी येतो आणि सारंग सरांना म्हणतो, तुम्ही सावलीचे मालक ना? हे ऐकून मात्र सारंग सरांना धक्का बसतो. तेव्हा अप्पू सांगतो की गावाकडे नवऱ्याला मालक असे म्हणतात. त्यानंतर तो व्यक्ती सावलीचे खूप कौतुक करू लागतो. त्यानंतर ते सर्व तेथून निघून जातात. इकडे विठ्ठलाच्या मंदिरात कानुताई सावलीला विचारते की घरी सर्व ठीक आहे ना? त्याच वेळेत सावली बोलते की हो, सर्व ठीक आहे, पण असं का विचारतेस तू? त्याचवेळी कानुताई सावलीला बोलते की माहेरी गेलेल्या लेकीची आईला काळजी असतेच. त्यानंतर कानुताई सावलीला विचारते की थोड्या वेळापूर्वी जावई बापूंना राग आला का? त्यांना सत्कार आवडला नाही आहे का? त्याचवेळी सावलीही बोलते की नाही, तसं काहीच नाही आहे. जर त्यांना आवडलं नसतं तर ते स्वतःहून बोलले असते. त्यानंतर सावलीही सारंगचे खूप कौतुक करू लागते. कानुताईला सांगते की सारंग सर हे फणसासारखे आहेत, बाहेरून कठोर वाटतात पण मनाने फारच गोड आहे. मला जर काही बोलायचं असेल तर त्यांना आपोआपच समजतं, असे सावलीही सारंग सरांचे कौतुक करू लागते. त्याचवेळी हे सर्व ऐकून कानुताईला खूप आनंद होतो. त्यानंतर कानुताई ही विठ्ठलाचीच कृपा असे म्हणत विठ्ठलासमोर हात जोडते. कानुताई सावलीला बोलते की तुमच्या संसारातील गोडवा ऐकून मनावरचं ओझं हलकं झालंय. तेवढ्यात एकनाथराव हे तिथे रामकृष्ण हरी म्हणत येतात आणि कानुताईला विचारतात की काही चाललंय? तेव्हा कानुताई बोलते की पोरीच्या सुखी संसाराच्या गप्पा ऐकत होते. त्याचवेळी एकनाथराव हे बोलतात की पोरीच्या तोंडून जावयाचे कौतुक म्हणजे सुवर्णसंधीच आहे. एकनाथराव आणि कानुताई हे गप्पा मारत असतात. त्याचवेळी सावली आपल्या मनात बोलते की सारंग सरांनी हे सर्व फक्त चांगलेपणा म्हणून केलंय याची कल्पना आहे मला, पण आमच्या नात्यातील सत्य आईबाबाला समजले तर मी आईबाबांच्या डोळ्यात पाणी नाही बघू शकत. तर दुसरीकडे सारंग सर, बबलू, अप्पू, सोहम हे सर्व इकडे गावात आलेले असतात. त्याचवेळी जाता जाता त्यांना एक वयस्कर म्हातारे दिसते. ते पाहून अप्पूही सारंग सरांना सांगतो की या सराक्कांपासून थोडं लांबच राहा, कधी काय बोलन याचं त्यांना भानच नाही. त्याचवेळी ते तिथून जाऊ लागताच की सराक्का अप्पूला बोलते की ए अप्पू, ए इकडं. अप्पूही बोलतो की कशाला, मी जातोय, मी कधीतरी नंतर येतो. त्यानंतर सराक्काही सारंग सरांना आपल्यापाशी बोलवते. त्यानंतर सराक्काही सारंग सरांना सांगते की सावलीला जप, कारण तिने लहानपणापासूनच खूप काही भोगलंय. त्या भैरवीने तिला खूपच छळलंय. आता कुठेतरी जाऊन तिचे सोन्याचे दिवस आले, तिला सांभाळ. त्यानंतर सरा आजीही सारंग सरांना डाळिंब खायला देते. त्यानंतर सारंग सर हे आजीला पैसे देतात, पण आजीही सारंग सरांना बोलते की पैसे नको, सावलीच्या आजीने दिले असे समजून घ्या. त्यानंतर सारंग सर हे तिथून आजीचे पाया पडून जाऊ लागतात. त्यावेळेस सोहम बोलतो की गावात सावली वहिनीचं खूपच नाव आहे. त्यानंतर बबलू हा बोलतो की आपली सावली वहिनी आहेच एक नंबर.
दुसरीकडे भैरवी आणि तारा सावलीच्या घरी येतात. त्यानंतर भैरवी बोलते की जावई बापू कुठे गेले? त्यावेळेस जयंती बोलते की गावात फेरफटका मारायला गेलीत. भैरवी टोचून बोलते की फेरफटका मारायला गेले काही चौकशी करायला गेली? त्याचवेळेस चापलुसी करत जयंती बोलते की कसली चौकशी? त्यानंतर भैरवी हसत बोलते की गाव कसं आहे, गावातील लोक कसे आहे, बाकी काहीच नाही. त्यानंतर भैरवी एकनाथरावांना बोलते की सारंग मेंदळेशी लग्न झालं तर आपले सर्व प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतील का? झालं मिटलं का सगळं? त्यानंतर नीच भैरवी सावलीला बोलते की जोवर ही भैरवी माई आहे तोवर तुम्हाला या भैरवी माईची गरज पडणारच आहे. त्यानंतर भैरवी एकनाथरावांना बोलते की तुम्हाला माहीत आहे का तुमच्या सावलीने किती मनस्ताप दिलाय माझ्या डोक्याला? एकदा विचारा तिला काय केलंय तिने. हिच्यामुळे त्या जगन्नाथनी मला ब्लॅकमेल केलंय. किती मनस्ताप झाला माझ्या डोक्याला तुम्हाला माहीत तरी आहे का? पुन्हा जर असं काही केलं तर खूप महागात पडेल सावली, तर ते तुलाच नाही तर तुझ्या सगळ्या घरच्यांना. त्यानंतर भैरवी सावलीला बोलते की ताराचा आवाज हा ताराचा नसून तुझा आहे हे जर कोणाला कळलं तर याद राख. तेवढ्या सारंग सर तिथे येतात. तेवढ्या जयंती वहिनी बोलते की सारंग सर आले. हे ऐकून भैरवीला मात्र खूपच धक्का बसतो. ताराच्या तर पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर सारंग सर हे भैरवीला बोलतात की कशा आहे तुम्ही, कधी येणं झालं? तर भैरवी बोलते की तुमच्या पुढेच आले, एवढा मोठा कार्यक्रम म्हणल्यावर नक्की यायलाच हवं. त्यानंतर सारंगा भैरवी माईला बोलतो की मला थोडं काम आहे, मी आलोच, असं म्हणत सारंग तेथून निघून जातो. त्यानंतर जयंतीही बोलते की काय पलटीखोर आहे तुम्ही, तुमच्या भैरवी रागात स्वर कसे वर खाली होतात तसे तुमचे एक्सप्रेशन बदलत होते, तुमचे तर इंडिकेटर्स लागले होते. दुसरीकडे सारंग हा रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यात त्याला जगन्नाथचा फोन येतो. जगन्नाथ हा फोनवर सारंग सरांना बोलतो की कशी वाटली मग सासरवाडी? त्यानंतर सारंग हा जगन्नाथला बोलतो की जगन्नाथजी शेवताकडे जायची खूपच घाई करताय तुम्ही, थांबा जरा, गढूळ झालेलं पाणी निवळायला जरा वेळच लागतोय. मला माहिती आहे सारंग, त्या घरात तुला काही काळं निळं सापडणार नाही. ती मुलगी एकदम सरळ आणि संसारिक आहे आणि तिच्या घरचेही साधे सरळ आहे. तुला एक सांगू का सारंग, अशी माणसं जर आपल्याला भेटली तर आपल्याला त्यांच्यावर विश्वास बसायला जरा वेळच लागतो. शुद्ध माणसांची आपल्याला सवय नाही. जंगलात जर कुणी मध देत असलं तर आपण त्याला गुळाचं पाणी म्हणतो. काही हरकत नाही, पण वेळ हा बलवान आहे, असे म्हणत जगन्नाथ हा फोन ठेवतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.